ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत शिवसेनेची मोटरसायकल तिरंगा रॅली उत्साहात. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय जवानांनी पाकिस्तानमधील दहशतवादी तळावर हवाई हल्ला करून 100हून अधिक अतिरेक्यांना कंठस्नान घातले. भारतीय सैन्य दलाचे मनोधैर्य वाढवण्यासाठी व त्यांचे आभार मानण्यासाठी तसेच भारत सरकारच्या समर्थनार्थ इचलकरंजी येथे शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखाली मोटरसायकल तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. हजारो नागरिकांनी रॅलीत सहभाग घेतला. भारत माता की जय, नारी के स्वाभिमान में, सेना है मैदान में, सिंदूर का सन्मान, आतंक का विनाश असे महिलांच्या हातातील फलक सर्वांचे लक्ष वेधत होते. महात्मा गांधी पुतळा येथून या तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. तिरंगा रॅलीत हजारो शहरवासीय हातात तिरंगा झेंडा घेऊन भारत माता की जय घोषणा देत सहभागी झाले होते. त्यामुळे रॅलीतील संपूर्ण वातावरण तिरंगामय झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं. तिरंगा रॅलीत सहभागी झालेल्या महिलांच्या व नागरिकांच्या हातातील फलकाने सर्वांचे लक्ष वेधले. मुख्य रस्त्यावरून शिवतीर्थ येथे आल्यानंतर राष्ट्रगीत होऊन तिरंगा रॅलीची सांगता झाली. या रॅलीत शहर व परिसरातील देशभक्त नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.